नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललंय, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. भावा बहिणींनो, सकाळी सकाळी काय चाललंय आमचं बघा. का का चाललंय बा तुझं?
स्वयंपाक करत हवा, भाजी बनवली आलू वांग्याची, आता पोळ्या बनवत हवा.
हा हा ना,
आता रानात काम आहे ना लई सारे, आता आबाळे होऊ नाही, लवकर जायचं आहे.
मस्त भाजी. हम्म. हा ना. कसा आहे भावांनो, आता हे आता दोन दिवस झाले पाणी पडता थोडा थोडा, आकाळी पा पाणी पडत आहे. सप्टेंबर महिन्यातला पाणी शेवटचा, मी परतीचा पाऊस पडत आहे, मान्सूनचा परतीचा पाऊस. आता आम्हाला खतही द्यायचं आहे रानामध्ये, पण रोज काही आम्ही खत देत नाही, कारण तो आमचं खत नाही आहे. आम्ही खत दिलं परवाच, पण पाणी आला त्यामुळे ते खत गेलं वाया. आता विचार आहे जाऊन रानामध्ये पराठी बागवतो म्हणलं, लागलं तर तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल, स्पेशल व्हिडिओ काढतो तो पराठी बागवाचा, कसं कसं आम्ही पराठी बागवतो, कासाठी पराठी बागवतो, तो व्हिडिओ आम्ही स्पेशल काढणार आहोत. तोपर्यंत म्हणलं एखादा एक काढून घ्या म्हणलं व्हिडिओ हा सकाळचा, का का चाललाय दाखवून द्या म्हणलं सकाळचं स्वयंपाक मैपाक असं तसं. आता मस्तपैकी सुमित्रानं वांग्याची भाजी केली, ह्याचा जबरदस्त भाजी केली आणि आता पोळ्या बनवत आहे.
हो, जायचं आहे ना पटकन रानात, तर आता बनवत हवा.
आणि हम्म जबरदस्त.
आता दादी सोबत जायचं आहे मला सुद्धा.
हां, बापूले पण देतो.
हो, आता आम्ही तिघही चाललो.
हा ना,
आता सात वाजता साडेसात वाजता जातो आम्ही आता रानात.
हां. आणि ते दूध हो, बापूसाठी काढलं दूध, बापू रोज सकाळी दूध पिते, बकरीचं दूध हो, तब्येतीला चांगलं राहते भावांनो बकरीचं दूध पिलंच पाहिजे प्रत्येकानं.
हे शरीर आमच्या बकऱ्याचं दूध आहे.
लई बिमारी होत नाही, डेंग्यू मलेरिया होत नाही, मलेरिया होत नाही, तब्येत चांगली राहते, कॅल्शियम भरपूर राहते, शरीरशक्ती चांगली राहते. हे बकऱ्यात दूध का असतं समजू नका तुम्ही. आपलं म्हशीच्या दुधापेक्षा गाईच्या दुधापेक्षा बकऱ्यात दूध खूपच पॉवरफुल राहते, प्रत्येकानं पेलंच पाहिजे दूध, असं आहे,
आता कसं आहे, जायचं आहे ते पटकन बनवून लवकर डब्बा घालून जावं लागते.
लई फायदा आहे. हम्म.
आमच्या खेड्यावर आता असंच चालते.
हम्म.
भावा बहिणी
आता भावा बहिणींनो, सकाळचं वातावरण तुम्हाला दाखवतो बा आता आमच्या गावाकडलं थोडीशी. आता हे पहिलं तुम्हाला भाजी दाखवतो, कशी कशी बनली भाजी पण घ्या, दिसते का पहा भाजी, मस्त भाजी बनली लोखंडी कढई.
मस्त लोखंडी कढईत बनवली भाजी.
भावांनो, लोखंडी कढई म्हणजे भाजी का बनवायची म्हणजे आजपर्यंत सुमित्रा जर्मनच्या भांड्यात भाज्या बनली, तर तिने परवाच सांगितलं, अहो म्हणलं बनवू नको म्हणलं, लोखंडी कढईत भाजी बनवायची म्हणलं, त्याच्यामध्ये लोह भेटते आपल्या शरीराने.
तुम्हाला
हा लोह लोह हा मेटल चांगला आहे ते आपल्या शरीराने, पौष्टिक राहते, रक्त वाढते, लई तब्येतीला चांगला आहे ते. आणि हे जर्मनचे भांडे हा जड धातू आहे, आपल्या शरीरातून बाहेर निघत नाही. लोह बाहेर निघू शकते. लोह असलं शरीरात तरी काही बिघडत नाही, चांगलं आहे शरीराला. थोडंसं तुम्हाला आमच्या घराभोवतालचं सकाळचं वातावरण दाखवतो. पहा, पाहून घ्या, पाहून घ्या. सकाळी सकाळी हे असं मस्त सुंदर वातावरण आहे. बघा, पाहून घ्या, जबरदस्त झाड बघा, कोंबड्यां दिली बाग. आता असं ढगाळी वातावरण आहे, येते का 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 पाणी आला तर पाणी बरं होते भावांनो, कारण तर पाणीच पाणी आता सध्या, पाण्याशिवाय नाही जमत. बरं होते आलं तर पाणी. आता का होते का आता आता जातो सकाळी सकाळी. आता कसं आहे भावांनो, आता आम्हाला सकाळी तर जातच आहे, पण दिवसभर आमचं ते काही काम सरते का नाही का मला माहीत नाही. दिवसभर लागू शकते, कपडे न्यायचं आहे. आता बापूचं तर बकऱ्याकडे जातच होता रोजचा, पण आज सुमित्राला म्हणलं तूच जा म्हणलं शेळ्याकडं. सुमित्राला जास्त जमते का नाही का ते पराठे बागवायचं. हां, त्या दिवशी बागवतो म्हणलं पराठे. सुमित्रा म्हणलं जमल जमायला पास म्हणे, तर पाहू जमन तर, नाही तर मग सुमित्रा जाते बकऱ्याकडं आणि बापूले घेऊन मी दिवसभर पराठे बागवतो.
हो, आता मी चारून आणतो बकऱ्या. आता आमच्या घरी चार पाच नग बकऱ्या आहे ना, तर चारा काही अन्न परवडत नाही, गाळण राहते, घसरून पडते.
हां
म्हणून आता जमन मी बकऱ्या चारून आणतो. दाजीना आमचा आता बापू जाते दोघ जण.
हां, तो आता थोडीशी येतो मी ना थोड्या वेळ,
हो,
थोडासा वेळ येते सुमित्रा, आणि मग दिवसभर आम्ही दोघंच करतो. पाहू आता कोणाला जमते पाहू. सुमित्राला जमन तर सुमित्रा बकऱ्या नाही जमन तर सुमित्रा बकऱ्याकडे जाईन, आणि जमन तर सुमित्रा जाईन मग माझ्यासोबत ते बागव बुगव लागायला पराठ्या, मग बापू जाईन बकऱ्याकडं. असं कोणतं ना कोणतं होऊ शकते, असं चेंज होऊ शकते आमचं. आता वातावरण चेंज झालं, पाणी आलं तर बरं वाटते भावांनो. तुमच्याकडं कसं काय पाणी सांगा भावांनो. आता थोडासा हा व्हिडिओ आपला काढला आणि तुम्हाला दाखवला. पहा, जास्तीत जास्त लाईक करा, गावाकडल्या मित्राला कमेंट करा आणि सांगा आमचा व्हिडिओ कसा वाटला तर आमचा स्वयंपाक.
असेच व्हिडिओ पाहतो आमचे भाऊ बहिणींनो.
चला भावा बहिणींनो, थोडक्यात हा व्हिडिओ काढला. नमस्कार.